धुळे पोलीस मुख्यालयात नेत्र तपासणी शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद. धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या पुढाकाराने धुळे पोलीस मुख्यालयात पोलीस बांधवांसाठी मोफत नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिराला पोलीस अधिकारी व कर्मचारी यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. शिबिरामध्ये पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या नेत्र आरोग्यासंदर्भात विविध चाचण्या करण्यात आल्या. यामध्ये दृष्टी तपासणी, चष्म्याची गरज, डोळ्यांच्या आजारावरील निदान आदींचा समावेश होता. तसेच तपासणी दरम्यान पोलीस बांधवांना आवश्यक वैद्यकीय सल्ला आणि औषधेही वितरित करण्यात आली. यावेळी विशेषतः पोलीस वाहनचालकांसाठी नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. पोलीस वाहनचालक हे वर्षानुवर्षे डोळ्यांची तपासणी न करता सतत कार्यरत असतात, ज्यामुळे अपघाताची शक्यता वाढते. अशा वाहनचालकांसाठी हे शिबिर अत्यंत उपयुक्त ठरले. शिबिरात नेत्रतज्ज्ञ श्री दत्ता देगावकर यांच्या नेतृत्वाखालील टीमने सहभागी होत सेवा दिली. या टीममध्ये डॉक्टर प्रकाश कोळी, डॉक्टर AC Shimpi, doctor Gunwant Birhade आणि डॉक्टर राजेंद्र रॉय यांचा समावेश होता. या उपक्रमामुळे पोलीस बांधवांच्या नेत्र आरोग्याबाबत जागरूकता निर्माण झाली असून त्यांना भविष्यातील आरोग्य जोखमींचे नियंत्रण ठेवण्यास मदत होणार आहे. या शिबिराच्या यशस्वी आयोजनाबद्दल पोलीस अधीक्षकांच्या पुढाकाराचे आणि नेत्रतज्ज्ञांच्या योगदानाचे विशेष कौतुक करण्यात येत आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
दिनांक 23/12/24 रोजी माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांतजी धिवरे साहेब यांच्या प्लॅनिंग किंवा यांच्या नियोजनाने पोलीस हॉस्पिटल येथे नेत्रचिकित्सा शिबिर ठेवण्यात आलेले होते. या नेत्रचिकित्सा शिबिरामध्ये पोलीस अधीक्षकांपासून जे जे पोलीस मुख्यालयातले कर्मचारी, अधिकारी व पोलीस वाहन चालक यांचे नेत्र चिकित्सा करण्यात आली. त्या अनुषंगाने जवळपास 175 लाभार्थ्यांचे चिकित्सा करण्यात आली. त्यात ज्यांना दिसण्याचा इश्यू आहे त्यांना आपण पुढील उपचारासाठी सिव्हिल हॉस्पिटल येथे रेफर करण्यात आलं व काहींना आपण इथंच आपल्याच स्तरावर त्यांचे औषधोपचार करून त्यांना पुढच्या येणाऱ्या समस्यांविषयी समजावून त्यांना पुढे पाठवण्यात आले. तसेच यापुढे माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांतजी धिवरे सर यांनी वेगवेगळ्या आजारांवर कॅम्प करण्याचे नियोजन आखले आहे. त्या अनुषंगाने पोलीस रुग्णालय येथे आपण पुढच्या आठवड्यात काही वेगवेगळ्या शिबिरांचं आयोजन करणार आहे. तरी पोलीस रुग्णालय व पोलीस मुख्यालय यांच्या संयोजनाने व श्री राजा पटेल यांच्या संयोजनाने आपण पोलीस रुग्णालय हे यापुढे नियमितपणे पोलिसांच्या सेवेशी हजर राहणार. धन्यवाद.